बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
रविवारी उदगावमध्ये जे चक्काजाम आंदोलन झालेलं होतं त्या आंदोलनाच्या अनुषंगानं आज मंत्रालयात जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि सांगली कोल्हापूर जिल्ह्यातील पालकमंत्री असतील, मंत्री असतील किंवा आमदार असतील आणि आंदोलक अशी बैठक आता पार पडलेली आहे. आणि या बैठकीमध्ये सरकारच्या वतीनं अलमट्टीमुळं महापूर येत नाही असं एक संपूर्णपणे त्या सरकारची भूमिका होती. आणि त्याचबरोबर महापुरामुळं जे इकडं नुकसान व्हायला लागले ते महापुराचं अतिरिक्त पाणी ऐंशी टी एम सी हे मराठवाड्याकडं जागतिक बँकेच्या निधीतून वळवणार आणि महापुरावरचं उत्तर काढणार अशा पद्धतीची सरकारची भूमिका या बैठकीमध्ये मांडण्यात आली. त्याला संपूर्णपणे आम्ही संघर्ष समितीनं विरोध केला आणि या विरोधामुळं सरकारनं शेवटच्या टप्प्यामध्ये आपली भूमिका बदलून अजून या गोष्टीवर अधिकाऱ्यांनी अभ्यास करावा आणि आंदोलकांनी निवेदनाच्या माध्यमातून जे मुद्दे उपस्थित केल्या त्या मुद्द्यांच्या अनुषंगानं सगळी तयारी करून पंधरा दिवसानं सर्वपक्षीय बैठक पुन्हा एकदा मंत्रालयात घेण्याचं आपल्या राधाकृष्ण विखे पाटील या जलसंपदा मंत्र्यांनी जाहीर केलं. आणि त्याचबरोबर पाटबंधारे आपले कोल्हापूरचे पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांनी या आठ दिवसाच्या आत सगळ्या पाटबंधारेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कोल्हापूरमध्ये आंदोलकांच्या बरोबर बैठक घेऊन चर्चा करावी आणि मग मंत्रालयातल्या बैठकीमध्ये तयारीनं यावं अशा पद्धतीचं सगळा तिथं आताच सगळी चर्चा झालेली आहे. आणि सर्वात गंभीर म्हणजे या अलमट्टीच्या उंचीला राज्य सरकार कुठेही कायदेशीर विरोध करणार नाही अशा पद्धतीची सगळी त्यांची भाषा होती. आणि त्याचबरोबर या महापुराला अलमट्टी जबाबदार नाही असं तिथल्या सगळ्या आमदार, खासदार, मंत्री आणि पाटबंधारे मंत्र्यांचं मत आहे आणि हे सर्वात गंभीर आहे. आणि आजच्या बैठकीला या संघर्ष समितीचे प्रमुख सतेज उर्फ बंटी पाटील यांना बैठकीला बोलवलेलं नव्हतं आणि या बैठकीनंतर त्यांची आम्ही भेट घेऊन या बैठकीनंतरची आपली संघर्ष समितीची भूमिका मांडलेली आहे आणि त्यामध्ये सरकारनं अलमट्टीच्या उंचीला विरोध करावा आणि महापुरावर नियंत्रण आणावं, अन्यथा रस्त्यावरचा संघर्ष करू अशी भूमिका आमची संघर्ष समितीची आहे. आणि हे सगळं आत्ताचं जे घडलेलं आहे इथल्या महापुरानं बाधित होणाऱ्या नागरिकांच्या दृष्टीनं फार भयंकर आहे. आणि सरकार महापुराला जर अलमट्टीला जबाबदार धरून जर या महापुरावरचं उत्तर शोधणार नसेल तर दरवर्षी इथल्या नागरिकांना महापुराला तोंड द्यावं लागेल अशी गंभीर परिस्थिती इथून पुढच्या काळामध्ये उद्भवणार आहे.